ठाणे शहरातील दिवा प्रभाग समिती आणि मुंब्रा प्रभाग समिती क्षेत्रातील पाणीपुरवठा करणाऱ्या मुंब्रा मुख्य जलवाहिनीवर मोठ्या प्रमाणावर अनधिकृत नळ संयोजन आणि पाणी गळती झाली असल्यानं परिसरात वारंवार कमी दाबानं पाणीपुरवठा होतोय. मुंब्रा मुख्य जलवाहिनी 660 मिलीमीटर व्यासाची असून त्यामधून कल्याण फाटा ते मुंब्रा फायबर ब्रिगेडपर्यंत 52 दशलक्ष लिटर्स प्रतिदिन पाणीपुरवठा होतो. सदर जलवाहिनीचे दुरुस्तीचे आणि अनधिकृत कनेक्शन खंडित करण्याचं काम करण्याकरता पाणीपुरवठा बंद ठेवणं आवश्यक आहे. दिवा आणि मुंब्रा प्रभाग समितीमधील जलवाहिनीची गळती दुरुस्ती आणि अनधिकृत कनेक्शन खंडित करण्यासाठी बुधवारी 10 जानेवारी रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 6 यावेळेस 8 तासांकरता कल्याण फाटा इथून महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या जलवाहिनीवरून होणारा पाणीपुरवठा बंद ठेवण्यात येणार आहे. जलवाहिनी दुरुस्तीनंतर पाणीपुरवठा सुरू झाल्यावर पुढील 1 ते 2 दिवस कमी दाबानं पाणीपुरवठा होईल. तरी नागरिकांनी पाण्याचा योग्य तो साठा करून ठेवावा आणि पालिकेला सहकार्य करावं, असं आवाहन पाणीपुरवठा विभागातर्फे करण्यात आले.